नमस्कार मित्रांनो, मी जीवन बोबी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मंडळी मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपले महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे. मंडळी, तुम्हा सर्वांना नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहे विजयलक्ष्मी मैदानावरती. मित्रांनो, आज ओपनली अड्डा आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील मुलाखती वगैरे आणि व्हिडिओ पण पाहायला भेटतील, शर्ती पाहायला भेटतील तुम्हाला मंडळी आणि कोणती कोणती नंदी आलेले आहेत ते देखील पाहायला भेटतील. आता जाऊया मंडळी आपण मैदानावरती. चला तर मैदानावरती गेलं की भेटूया तुम्हाला. मंडळी, पाठीमागे पाहू शकता तुम्ही, भरपूर गाड्या आल्या आहेत बघा. आणि बघा मंडळी, आता पहिलाच नंदी तुम्हाला पाहायला भेटेल. पहिलाच नंदी तुम्हाला पाहायला भेटतो बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून, 709. आणि यांची मंडळी पाहू शकता, भरपूर आले. चला हो भाई, बघा गाईज, बघा आपल्याला कोण भेटले बघा, मिलिंद दादाची पोरगी भेटले बघा. दीदी, काय नाव दीदी तुझा? मंडळी बघा, देवांशी भेटले बघा. मंडळी, याला बोलतात बैलगाडी शर्तीचा नाद. कुठलं बैल घेऊन आले? दोन आहेत. मस्त. बघा, छोटी छोटी पोरं पाहू शकतात मंडळी, शर्तींचा आनंद घेत बघा. बघा, केवाले गावातील शिव चाललाय बघा. हा एक नंदी आहे त्याच्यासोबत. समोरच बघा मंडळी, तुम्हाला पाहायला भेटतो बघा, बालू गायकर यांचा नंदी आहे मंडळी, शिव. आणि त्यांचे मालक आणि दादा आहेत आपले आकाश दादा.
आणि गावदेवी प्रसन्न महाराज बसवेश्वर पाटील गाव हे चेरोबा प्रसन्न ठोंडरे पनवेल फक्त बैलगाडी.
मंडळी बघा, आता चिक्क्या बघा, नंदी चाललाय बघा.
आपले देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि होलसेल मैदानात सुंदर सगळे दंडावर आमच्याकडे नुकताच गंधरीत लावला होता या वाघेश्वर प्रसन्न करण्यासाठी.
मंडळी बघा, शिरढोणवरून बघा महादेवाचं नंदी आलाय बघा, परशा आहे.
दोन बाजू दोन आहे यांना मैदानात जोड द्या आणि आणि गावदेवी प्रसन्न स्वर्गीय भगवान शेठ चांगल शेठ शेळके हे.
मंडळी बघा, समोर तुम्हाला दिसत असेल तोंडरे पनवेल करांचा टेस्टर सुद्धा आलाय बघा आज अड्ड्यावरती. पाहू शकतात तुम्ही टेस्टरला पाहू शकतात. हा बघा टेस्टर मंडळी. मंडळी बघा, आंबवलीकरांचे महादेवचं नंदी आहेत बघा. इथे सोन्याला पाहू शकतात तुम्ही. सोन्या आलाय बघा आज अड्ड्यावरती, पाहू शकतात तुम्ही. आता सध्या आता चालू आहे नियोजन इकडे.
राजेश शेठ वास्कर कुंडल पनवेल आपलं देखील अभिनंदन.
होय. मंडळी बघा, आता गाडीवरती बघा बसलेले दादा नामचीन ड्रायव्हर हितेश आणि नंदीचं नाव काय? मंडळी बघा, गाणे आणि शिवा आहे. चला आता गाडी निघाले बघा पलायला. खूप खूप सारे शुभेच्छा आहेत मंडळी.
बघा, स्टॉलवाल्यांकडनं कोणाकडनं आम्ही कुठली पावती घेत नाही.
थांब थांब.
कोणी कोणाला पैसे देऊ नका. मागायला जाल तर आमच्याकडे घेऊन या जरा. कुठल्या प्रकारची स्टॉल ते चालेल, पावत्या नको तुमच्या.
मागे घेतले पाहिजे.
आणि अशा कुठल्या पावत्या. चला सोडणाऱ्या पंच विष्णू भगत वाजवा, पण जरा काही करा तात्या. वळवा गाड्या वळवा, आपल्याकडे वेळ नाही. तिकडे सुरज ड्रायव्हर घोडपेकर निर्वाज वर्चस्व गणपत ड्रायव्हर पोचरीकर आहे. आता आलेल्या शर्तीमध्ये साहेब धन्यवाद.
DSP. काय नाव आहे? जिया.
जोरात बोल.
तुला आवडतं बैल कोणतं आहे? तुमचं कुठला बैल आवडतं?
बैलाचं नाव सांग आपल्या.
काय नाव आहे बैलाचा?
शंभू आहे ना?
शंभू. आणि दुसरा?
नाचा बादशाह फायर.
मंडळी बघा, दीदी भेटली बघा. खूप छोटी आहे तरी पण बघा किती आवड आहे बघा. शर्तीनं आलेली आहे बघा पप्पांसोबत.
बोटाकर वरती असं असं असं.
बघा कितवीला आहे? दुसरीला आहे. Okay, thank you. Speed आहे भरपूर.
नशीब क्रॉस गेलो गाडी.
मंडळी बघा, आता आपण थांबलेलो आहे मधी मधी. मंडळी व्हिडिओ शूट करत आहेत आणि बघा आपल्याला हे मित्रमंडळी पण भेटलेत बघा लोधिवलीवरून. काय नाव? अथर्व. तुझं नाव काय? कोणा सोबत आल्या? बैल आहे. काय नाव? रत्न्या. गेले का खाली? गाड्या सुटल्यात बघा आणि स्पीड पण पाहू शकतात, खूप आहे. बघा, आता आपण थांबलेलो आहे मधी. शर्तींचे व्हिडिओ शूट करत आहे मंडळी. तुमच्या प्रेमाखातीर आता व्हिडिओ शूट करू. आणि आपल्या सोबत लक्षा बैलाचे मालक सुद्धा आहेत बघा, सॅमी दादा, आणि तिकडे दादा आहेत. दादा, तुम्ही कुठून आले? मंडळी बघा, डोंबिवलीवरून एवढे लांब आलेले आहेत. याला बोलतात मित्रांनो बैलगाडी शर्तीचा नाद. बघा, डोंबिवलीवरून एवढे लांबून आले. काय नाव दादा? दादा तुमचं? आज कोणता नंदी घेऊन आला काय शर्यत बघायला? मंडळी बघा, चिमण्या महादेवचं नंदी घेऊन आल्यात बघा. आता झाली का गाडी? हो का? मंडळी बघा, गाडी गेलेली आहे खाली. तुम्हाला पाहायला भेटेल शर्यत. चला, आपण आता शर्यत शूट करूया.
तो बैल बाहेरच बघतो. आता आला, आता आला. तो बैल बाहेरच बघत हो. बकरी बकरी काढली पुरं. बकरी आता धूम झाली थोडी गरमी मंडळाला झाली ना.
कुठला आहे?
बैकर पलक, राजेश बैकर. माझ्या बैलावर गाडी पण नव्हती बांधली.
कटपास.
त्या बघ आपण.
मंडळी बघा, गाड्या सुटल्यात बघा, फुल स्पीड आहे बघा.
उमरोली, उमरोली. Thank you.
बारकी वासरा बघा कसले पालातात.
जिंकली वाजाची, वाजाची.
कसला स्पीड आहे, डेंजर स्पीड.
कसं ना चांगले गती आहे. बापा बापा, पुढे काय काढला या.
मंडळी बघा, समोरच तुम्हाला दिसत असेल गट पास झालेला नंदी बघा, ते पाहायला भेटतो बघा तुम्हाला. बनशा. मंडळी बघा, टेस्टर आलाय बघा, कोंढरे पनवेलकरांचा टेस्टर.
फोन कर. गाण्याची पण मांग आहे. मी पुढे येऊन राहिले, तुला फोन करतो.
मंडळी बघा, आता गाडी सुटेल बघा. टेस्टर आणि बलमा आहे. हा समोर तुम्हाला दिसत असेल ना बलमा आणि तिकडे टेस्टर आहे. आणि आमची मित्रमंडळी सुद्धा आलेत बघा शर्ती बघायला, गावातले पोरं. आता गाड्या सुटतील बघा.